सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव सौ सोनाली अजित धसाळ या ताईंचा आहे. या ताई नागपूर जिल्ह्यातील रहिवासी आहे. या ताईंनी आपला अनुभव आपल्यासोबत शेअर केला आहे. खरंच कुणाच्या आयुष्यात काय दुःख येईल हे कधीही सांगता येत नाही. ते दुःख पचवण्याची ताकद फक्त परमेश्वरच आपल्याला देत असतो. या अनुभवातून आपल्याला हेच कळणार आहे. त्यामुळे अनुभव शेवटपर्यंत नक्की बघा आणि जे कोणी नवीन सदस्य असतील त्यांनी आत्तापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण महाराजांचे असेच नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि ज्यांना कोणाला अनुभव शेअर करायचे असेल त्यांनी या नंबरवरती आपले अनुभव शेअर करावे. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. आजचा अनुभव मला लिहिताना खरंच खूप हृदय भरून येत आहे. मला प्रत्येक क्षण माझ्या जीवनातील आठवत आहे. खरंच स्वामी जर माझ्या जीवनात आले नसते तर आज मी तुमच्यासोबत इथे बोलत नसती. काय झालं होतं, माझ्या वडिलांची परिस्थिती ही खूप छान, आई वडिलांचं खूप छान आणि माझे शिक्षण हे खूप छान कॉलेजला झाले. आता शिक्षण झाल्यानंतर वडिलांची इच्छा होती की मी लगेच लग्न करावे, पण मला लग्न न करता जॉब करायचा होता. पण वडिलांनी मला जॉब करूच दिला नाही. माझ्या लग्नासाठी लगेच स्थळ बघण्यासाठी सुरुवात केली. खूप स्थळ येत होती आणि मला एका मुलाने पसंती दिली आणि वडिलांनी माझे लग्न तिथे करून दिले. लग्न झाल्यानंतर माझ्यावरती खूप साऱ्या जबाबदारी पडल्या. मी आईवडिलांच्या घरी कधीच एवढे काम केले नाही. तिथे माझ्यावरती खूप साऱ्या जबाबदाऱ्या आणि तिथे जॉईंट फॅमिली होती. या जॉईंट फॅमिलीमध्ये खूप सारे कामं मला करावी लागत होती. माझ्या संसाराला सुरुवात झाली. खरंच लग्न झाल्यानंतर मुली ही परकी होते ते खरंच झालं होतं, कारण आईवडिलांचं घर हे परक्यासारखंच असतं. 4 दिवस पाहुण्यांसारखं जायचं, राहायचं आणि पुन्हा आपल्या घरी यायचं असंच असतं. माझे सुरुवातीचे दिवस हे खूप छान गेले, पण म्हणतात ना की जेव्हा दुःख येतं तेव्हाच आपल्याला कळतं. जीवनात दुःख यायला सुरुवात झाली. माझ्या पोटामध्ये अचानक खूप दुखत होतं. हे दुखणं काही केल्या थांबत नव्हतं. मला MC ही रेग्युलर येत नव्हती आणि त्यामुळे माझी ट्रीटमेंट करण्यात आली आणि तिथे मला ॲपेंडिक्स असे सांगितण्यात आलं. त्याचे माझे ऑपरेशन देखील झाले आणि मला ट्रीटमेंटही घेण्यात आली. ट्रीटमेंट घेऊन मला प्रेग्नेन्सी देखील राहिली आणि प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर मला मुलगा देखील झाला. मुलगाही खूप छान होता. खूप छान दिवस चालले होते. पण अचानक काय झालं काही कळायला मार्ग नव्हता. कारण माझे मिस्टर माझ्यावरती संशय घेतात हे मला कधी कळलंच नाही. पण त्यांचं ही संशयवृत्ती दिवसेंदिवस वाढत होती. ते माझ्यावरती खूप बारकाईने लक्ष ठेवायचे आणि खूप सारे संशय माझ्यावरती घेत होते. तू इकडेच बघती, इकडेच जाती, असंच करती, असे छोट्या छोट्या गोष्टीवरून आमचे खूप भांडणे होऊ लागली. मला खूप मानसिक त्रास होत होता. मला कुणाला सांगता देखील येत नव्हते. काय करावं काही कळेना. त्याचवेळी मिस्टर माझ्यावरती एक दिवस रात्री मला खूप त्रास दिला आणि मला मारले देखील आणि मला ते सहन झाले नाही आणि मी दुसऱ्या दिवशी माझ्या वडिलांना बोलावले आणि मी इथे राहणार नाही असे सांगून वडिलांसोबत आली. वडिलांसोबत तर मी आली, आपण आता पुढे काय करायचं काही कळेना. त्यावेळेस सर्वजण पाहुणे वगैरे सर्व विचारू लागले, नेमकी काय झालं, अचानक असं काय झालं? तर मी सांगू लागली, अचानक नाही, हा त्रास मी खूप दिवसांचा सहन करत आहे, पण आता हा त्रास मला सहन होत नाही. आणि त्यावेळेस मिस्टरांनीही देखील सांगितलं की मला ती पाहिजे नाही, ती माझ्यावर नाही तर दुसऱ्यावर प्रेम करते, असे खोटे नाटे घरच्यांना त्यांनी सांगितलं. माझ्यावरती खूप घाणेरडे आरोप लावले आणि वडिलांनी मला ही सांगितलं की आता तू काळजी करू नको, बघू आपण काय करायचं ते. आणि आमचे डिवोर्स झाला. डिवोर्स झाल्यानंतर त्यांनी मला एक रुपया देखील दिला नाही. आता मुलाचे संगोपन मला करायचे. माझ्या वडिलांना मला दोन भाऊ असल्यामुळे आमच्या घरी दोन वहिनी, भाऊ भावजाईंमध्ये कसं राहणार? किती म्हटलं तरी लग्न झाल्यावर मुलगी परकी होती हे खरंच. मी म्हटले ना, मला ते सहन होत नव्हतं की ते कसं करायचं. घरामध्ये माझ्यामुळे भांडणं होऊ लागले. आई वडील माझ्या बाजूने बोलायचे, तर भाऊ भावजाई हे कोणी कुणाचं नसतं हे खरंच आहे. भावजाईंना मी कधीच सहन झाली नाही. मला तिथून वेगळं राहावं असं खूप वाटत होतं, पण माझ्याकडे जॉब वगैरे काही नव्हता. आता काय करावं? त्याच वेळेस माझी मैत्रीण ही स्वामींची खूप सेवा करते. तिने मला स्वामींविषयी सांगितलं.
तू स्वामींची सेवा कर. तुझ्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहे, जे काही दुःख आहे ते स्वामींना सांग. स्वामी तुला नक्की मार्ग दाखवतील आणि तुझ्या सर्व काही इच्छा स्वामी पूर्ण करतील, असे तिने मला सांगितले. तिने मला 11 गुरुवार व्रत आणि स्वामीचरित्र 108 पारायण करायला सांगितले. मी नोकरीसाठी संकल्पित 108 स्वामीचरित्र पारायण करायचे ठरवले आणि संकल्प करून मी पारायणाला सुरुवात केली आणि माझे पारायण संपतच होते. त्याच वेळेस मी नोकरीसाठी भटकत देखील होते. खूप ठिकाणी रिझ्यूमही दिले होते आणि एका कंपनीत माझा इंटरव्ह्यू झाला. हा इंटरव्ह्यू झाल्यानंतर असं वाटलंच नाही की इथे मला जॉब मिळेल, कारण मी असे फार काही तिथे छान सांगितले नव्हते किंवा बोलली नव्हती. वाटलं इथे नाही होणार, पण महाराजांना ते करायचं होतं. स्वामींचा आशीर्वाद पाठीशी असल्यावर काहीही गोष्टी ज्या अशक्य आहेत त्या खरंच शक्य होतात आणि स्वामींनी मला तिथे जॉब दिला. आता जॉब दिला म्हटल्यानंतर काहीतरी माझ्या आयुष्यात चांगलं घडलं. माझ्या जे काही मला पाहिजे होतं ते घडलं. आता मी माझ्या मुलाला घेऊन दुसरीकडे राहू लागले. मी एक भाड्याने फ्लॅट देखील घेतला. माझे जे काही सामान, छोटे छोटे वस्तू होत्या त्या वडिलांनी मला दिल्या आणि माझा असा प्रवास सुरू झाला. मी माझ्या मुलाला सांभाळण्यासाठी आईला माझ्याकडे घेऊन गेले, पण स्वामींना वेगळंच काहीतरी मान्य होतं. माझ्या जीवनात दुःखाचे वादळ काही केल्या थांबायला मार्ग नव्हता. दुःख हे वाढतच होते. अशाच वेळेस मी जेव्हा ऑफिसला जात होती त्यावेळेस माझ्या गाडीचा खूप जबरदस्त ॲक्सिडेंट झाला. या ॲक्सिडेंटमध्ये खरंच स्वामी जर माझ्यासोबत नसते तर आज मी इथे नसते. एवढा जवळ ॲक्सिडेंट झाल्यानंतर मी वाचली कसं काय? सर्वजण हाच प्रश्न मला विचारत होते. माझ्या गुडघ्याला, पायाला खूप मार लागला. माझा हातही फ्रॅक्चर झाला. आता काय करावे काही कळेना. मी खूप रडत होती. माझ्या मुलाचे आता कसे होईल? स्वामी, तुम्ही असं का बरं केलं? मी स्वामींना खूप बोलू लागली. खूप म्हणजे खूप बोलत होती. स्वामींना दोष देत होती. मी असं काय केलं स्वामी की तुम्ही एवढी मोठी शिक्षा मला दिली, माझ्या बाळाला दिली. माझा त्यामुळे जॉबही गेला. आता काय करावे काहीच समजेना. सर्वांनी साथ सोडली, कोणी साथ देत नव्हतं. वडील मात्र माझ्या बाजूने होते, पण वडिलांकडे आर्थिक मदत नसल्यामुळे ते माझी काही मदत करू शकत नव्हते. मला एका फ्रॅक्चर असल्यामुळे एक हे केलं, प्लॅस्टर वगैरे करून मी घरी आले, आराम करत होती. पण आता रेंट द्यायचं, भाडं द्यायचं तर कसं द्यायचं, काय करावं काही कळेना. त्याच वेळेस मी महाराजांना खूप कळकळून विनंती केली, स्वामी तुमच्याशिवाय कोणी नाही, आता या लेकराकडे तुम्ही बघा, माझं हे लेकरू नसून हे लेकरू तुमचं आहे, त्याचा उदरनिर्वाह कसा करावा, मला काहीतरी मार्ग दाखवा. मी स्वामींपुढे खूप रडली आणि काय करावं स्वामींना विचारलं. त्यावेळेस रात्री मला स्वप्न पडले की बाळा घाबरू नको, मी तुझ्या सोबत आहे, सर्व काही ठीक होईल, दुःखाचे वादळ आता संपणार आहे, सुखाचे दिवस लवकरच येणार आहे. स्वामी माझ्यासोबत असे बोलत होते, मला धीर देत होते. मी स्वामींना म्हटली, स्वामी माझ्याच आयुष्यामध्ये एवढे दुःख का, एवढं का बरं, मी असं काय केलं? त्यावर स्वामी बोलले, बाळा प्रत्येकाचं भाग्य हे वेगवेगळं असतं, जे भोग आहे ते भोगावेच लागतात, त्यामध्ये मीही काही करू शकत नाही, जे काही भोगायचं आहे ते भोगावंच लागेल, असं स्वामी मला बोलले आणि स्वामी गेले. मला खटकन जाग आली की स्वामींनी असं सांगितलं तर नक्की काहीतरी चांगलंच होईल. दुसऱ्या दिवशी मी असाच मोबाईल बघत होती. मोबाईल बघता बघता जे ऑनलाईन जॉब असतात तिथे मी अप्लाय केलं की खरं असतं की नाही हे मला माहीत नाही, पण करून बघावं म्हणून मी केलं आणि ते ॲप्लाय केल्यानंतर मला घरबसल्या काम मिळालं आणि माझा तिथून प्रवास सुरू झाला. आणि प्रवास सुरू झाल्यानंतर मी तिथे घर बसल्या बसल्या माझ्या याच्या लॅपटॉपवरती काम करू लागली आणि माझं उदरनिर्वाह होऊ लागला. आता स्वामींशिवाय कोणीच नव्हतं, स्वामींचाच आधार होता. स्वामींनी सर्व काही ठीक केलं. आता मी जेवढा वेळ ती त्या काम करत होती तेवढे पैसे मला मिळत होती. मी रात्रीचा दिवस करत होती. मी रात्री 1-2 तासच झोपत होती आणि कंटिन्यू काम करत होती. त्यामुळे मला स्वामी कृपेने चांगली इन्कम येत होती. आता मी त्याच इन्कमीवरती स्वतःचा एक फ्लॅट देखील विकत घेतला आहे. मुलालाही चांगल्या स्कूलमध्ये घातले आहे. आता सर्व काही ठीक आहे. स्वामींची सेवाही चालू आहे, त्याचबरोबर काम देखील चालू आहे. खरंच स्वामींना जे करून घ्यायचं असतं ते स्वामी करतात. मी आता दुसरं लग्न करू शकत नाही. मी फक्त स्वामी सेवा आणि ह्या मुलाला सांभाळणं एवढंच माझं आता काम आहे. असा माझा छोटासा अनुभव होता. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला. स्वामी सर्व जग जरी तुमच्या विरोधात गेलं, तुमची साथ सोडली, तरी आपली स्वामी आई आपल्या लेकराचा हात कधीही सोडणार नाही, आपल्या लेकराची साथ कधीच सोडणार नाही. ते आपल्या बाळासोबत नेहमी असतात. आईची जशी माया लेकरावरची कमी होत नाही, तशीच आपली स्वामी आई देखील आपल्या बाळावरची माया कमी करत नाही. खरंच खूप सुंदर या ताईंचा अनुभव होता. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.